प्रत्येक आई-वडिलांना वाटत असते की त्यांची मुलं योग्य बनावी आणि एक प्रतिभावान आणि योग्य मुले फक्त स्वतःचाच भविष्य उज्ज्वल करत नाही तर आपल्या आई-वडिलांची मान अभिमानाने उंचावतात. प्रत्येक आई-वडिलांना वाटत असते की त्यांची मुलं योग्य बनावी आणि एक प्रतिभावान आणि योग्य मुले फक्त स्वतःचंच भविष्य उज्ज्वल करत नाही तर आपल्या आई-वडिलांची मान अभिमानाने उंचावतात. पण मुलांना गुणवान आणि योग्य बनवण्यासाठी चांगले संस्कार सोबतच त्यांना चांगली शिक्षा मिळणेही गरजेचे आहे. आचार्य चाणक्य यांनी चाणक्यनीतीमध्ये मुलांना चांगलं भविष्य देण्यासाठी काही गोष्टी सांगितल्या आहेत, ज्यापासून विद्यार्थ्यांनी नेहमी दूर राहायला हवं. तर त्या कोणत्या गोष्टी आहेत, चला आपण पुढे या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर 1 नंबर आहे राग. राग हा कोणत्याही व्यक्तीचा सर्वात मोठा शत्रू असतो, कारण यामुळे संतापलेल्या व्यक्तीचे सर्वाधिक नुकसान होते. रागाच्या भरात कोणतीही व्यक्ती योग्य निर्णय घेऊ शकत नाही, कारण त्यावेळी तो कोणतीही परिस्थिती पूर्णपणे पाहण्यात सक्षम नसतो. म्हणून नेहमी रागापासून दूर राहिलं तर खूप बरं असतं. नंबर 2 आहे संतुलित आहार. विद्यार्थ्यांनी नेहमीच सात्विक आणि हलके जेवण करायला हवे. त्यांनी जेवणाच्या चवदारपणाकडे फारसं लक्ष देऊ नये, तर एखाद्या तपस्वीसारखा आहार घ्यावा. संतुलित आहार घेतल्यास विद्यार्थ्यांचे आरोग्य चांगले असेल आणि त्यांच्या शिक्षणामध्ये कोणताही अडथळा येणार नाही. नंबर 3 आहे शृंगार. अभ्यास करणाऱ्या मुलांनी नेहमी शृंगारापासून दूर राहावे. एकदा जर ते यात पडले तर विद्यार्थ्यांचे मन अनेकदा फॅशनच्या भोवती फिरत असते. अशा परिस्थितीत मन अभ्यासात लागत नाही. म्हणूनच विद्यार्थ्यांनी नेहमी साधे जीवन जगले पाहिजे. नंबर 3 आहे करमणूक. करमणूक आणि खेळ महत्त्वाचे आहेत.
पण ते मर्यादित असले पाहिजे. जास्त मनोरंजन किंवा खेळ विवंचनेचे कारण बनू शकते. नंबर 4 आहे लोभ. लोभ ही एक वाईट गोष्ट असल्याचे म्हटले जाते. हे केवळ विद्यार्थी जीवनावरच नव्हे तर प्रत्येकाच्या जीवनात देखील लागू होते. लोभी व्यक्ती कधीही स्वतः मेहनत करून काही मिळवत नाही. तो नेहमी फसवणूक इतरांच्या गोष्टी मिळवण्याचा प्रयत्नात असतो. म्हणून लोभ कधीही करू नये. नंबर 5 आहे झोप. चांगल्या शिक्षणासाठी पुरेशी झोप आवश्यक आहे. विद्यार्थी जीवनात कोणत्याही विद्यार्थ्याने 6 किंवा 7 तास झोप घेतली पाहिजे. जास्त झोपेमुळे त्याचे शिक्षणात विघ्न पडू शकतात. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ कसा वाटला, आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि कॉमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.